सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आत्ताच काही थोड्या वेळापूर्वी बातमी पाहिली की ती बातमी म्हणजे अशी आहे की पोलीस भरती, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती ही होणार आहे. 14,000 पोलीस भरती ही होणार आहे. तर माझी समाजातल्या सर्व समाजातल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना जे सामाजिक चळवळीत काम करतात त्यांना खास करून ते विनंती आहे की माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आपल्याला करावी लागेल की कुठेतरी मातंग समाजाचं जे काही आता बरेचसे आंदोलनं झाले, हे आंदोलनं जे वर्गीकरणाच्या बाबतीतले होते आणि कुठेतरी अबकड वर्गीकरणाचा जो विषय होता त्याचा लाभार्थी आमची मुलं आज ठरू शकतात. जर का तुम्ही त्या वर्गीकरणाचा अंमलबजावणी केली लवकरात लवकर तर ह्या पोलीस भरतीमध्ये कुठेतरी आमच्या समाजातली जी मुलं आहेत, मातंग समाजातली मुलं, इतर समाजातली मुलं आहेत, ही मुलं म्हणजे SC कॅटेगरीमधली जी मुलं आहेत ती मुलं त्याच्यामध्ये लाभार्थी ठरू शकतात. आणि मला वाटते मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची माझ्याकडून तर विनंतीच आहे, परंतु अनेक लोकांनी देखील विनंती केली पाहिजे की तुम्ही देताय, भरभरून देताय, पण ते फक्त देताय का आम्हाला दिल्यासारखं करताय असं न करता आमची जी काही अंमलबजावणी जी राहिलेली आहे वर्गीकरणाच्या बाबतीमध्ये, अबकड वर्गीकरणाच्या बाबतीत, ती अंमलबजावणी तात्काळ तुम्ही ती अंमलबजावणी करा आणि ती अंमलबजावणी झाल्याच्या नंतर खरोखर मुलं ही लाभार्थी ठरतील असं मला वाटते. आणि माझं समाजातल्या सगळ्या नेत्यांना देखील कळकळीची विनंती की ह्या सगळ्या विषयांकडे आता आपण लक्ष देणं गरजेचं आहे. कुठेतरी वर्गीकरणाचा विषय आहे हा लय लांबवला गेलेला आहे आणि तो प्रलंबित न ठेवता त्याच्याकडे लक्ष देणं आता आपल्याला गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या जर का भरत्या निघून गेल्या सरकारी नोकरी तर त्या वर्गीकरणाचा मुलांना काहीच उपयोग होणार नाही, तो लाभार्थी ठरू शकणार नाही. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ.